असं आहे दीपाली की शिक्षण ही एक राजकीय कृती आहे. त्यामुळे तुम्ही पदवी आणि पदव्युत्तर पातळीवर जेव्हा मातृभाषेतनं शिक्षण द्यायचं किंवा द्यायचं नाही असा निर्णय घेता, तेव्हा रोजगार द्यायचे की नाही द्यायचे हा निर्णय घेता, त्यावेळेला तुम्ही ती भाषा पोटाशी जोडायची की जोडायची नाही हा शैक्षणिक निर्णय नाही, हा पॉलिटिकल निर्णय आहे. म्हणजे शैक्षणिक धोरण काय म्हणतं की आम्ही सर्व पातळीवर मातृभाषांमधनं पाठ्यपुस्तकं आणू. तुम्ही पाठ्यपुस्तकं आणाल, पण ती पाठ्यपुस्तकं वाचून शिकलेल्या मुलांनी नोकऱ्या मागायला गेल्यानंतर जर मराठीत मुलाखत झाली नाही, जर गुजराती, तमिळ, हिंदीमध्ये मुलाखत झाली नाही, तर कुणीच मातृभाषेमधनं शिकणार नाही. हे राजकारण आहे हे मी यासाठी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये उत्तर भारताच्या राजकारणाची रेप्लिका, गायपट्ट्याच्या गोबरपट्ट्याच्या राजकारणाची रेप्लिका महाराष्ट्रामध्ये यशस्वी होऊ शकते असं 19 सालापासून 24 सालापर्यंतच्या प्रयोगशाळेमध्ये दिसतं आहे. या पातळीवर हा निर्णय जेव्हा राज्य सरकार घेतं तेव्हा तो फक्त 6, 5, 7 पानांच्या शासन निर्णयात असत नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका यायच्या आहेत, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यायच्या आहेत.
हिंदी भाषिक मतदारांना त्यांना एक खुश करण्याचा प्रयत्न आहे की हा कुठेतरी लॉंग टर्म एक
हिंदी भाषिक हा हिंदी भाषिक मतदारांना खुश करणं हे किरकोळ आहे, कारण हिंदी भाषिकांचे जे पुढारी आहेत कृपाशंकर आणि इतर जी सगळी मंडळी आहे, या मंडळींना यातनं काही परवडत नाही, कारण यांचा आणि शिक्षणाचा संबंध नाही. पण हिंदी शिकून हिंदीच्या जीवावर इथे आपल्याला दादागिरी करता येऊ शकते असं ज्या भाषिक अल्पसंख्याकांच्या संस्थांना वाटतंय, अशा बऱ्याच संस्था मुंबईत उत्तर भारतीयांच्या आहेत. या मंडळींना त्यांच्या संस्थेत मराठी शिकवायचं नाहीये, या मंडळींना त्यांच्या संस्थेमधनं मराठी माणसं हद्दपार करायची आहेत, पण मराठी शाळांमध्ये मात्र त्यांना सर्व पातळीवर इंग्रजी हिंदी अनिवार्य करायचं आहे. म्हणजे हिंदी शिकून पदवीधर झालेल्या, B.Ed D.Ed झालेल्या, मास्टर्स केलेल्या अनेक उत्तर भारतीय मुलांच्या रोजगाराची सोय आपण महाराष्ट्रात करून देतोय. मराठी माणसांच्या, मराठी मुलांच्या रोजगाराची सोय करणं ही आपल्या सरकारची जबाबदारी आहे. हे जर आपल्या सरकारला जमत नसेल आणि लाखो मुलं महाराष्ट्रामध्ये बेरोजगार असतील तर हिंदी भाषा अनिवार्य करून परप्रांतीयांच्या रोजगाराची सोय महाराष्ट्रामध्ये करण्याचं काय कारण आहे?